पोलीस भरतीमध्ये ग्राउंडवर धावला पण जीवनाची शर्यत मात्र हरला. अर्थातच ही घटना घडली आहे बीड पोलीस भरती दरम्यान. deepakwahavle या विद्यार्थ्याचा भरती दरम्यानच मृत्यू झालेला आहे. आता ही पोलीस भरती समाजामध्ये विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतली आहे का? तर निश्चितच हो. पोलीस भरतीच नाही तर सगळ्याच प्रकारच्या ह्या भरत्या विद्यार्थ्यांसाठी जीवघेण्या ठरलेल्या आहेत. नवे नवे या भरती प्रक्रियांनी विद्यार्थ्यांचे जीव घेतलेले आहेत. अजून किती जीव घेणार आहेत विद्यार्थ्यांचे हे अजूनही यांनी डिक्लेअर केलेलं नाही. काही भरती प्रक्रिया एवढी जीवघेणी ठरलेली आहे. भरती प्रक्रियेदरम्यान काय चुका झालेल्या आहेत, समाजाची काय जबाबदारी आहे, प्रशासनाची काय जबाबदारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकप्रतिनिधींची या भरती प्रक्रियांमध्ये काय काय जबाबदारी आहे, ह्या लोकांनी ह्या जबाबदाऱ्या पार पाडल्या नसाव्यात. त्यामुळेच आमच्या एखाद्या विद्यार्थ्यांचा असा मृत्यू भरती दरम्यान होणं ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आई वडिलांचं स्वप्न एकीकडे राहतं, विद्यार्थ्यांचं स्वप्न एकीकडे राहतं. आता ह्या दीपकची जर कौटुंबिक परिस्थिती पाहिली तर अत्यंत नाजूक अशी परिस्थिती आहे, कारण की आई वडील ऊसतोडीच्या कामाला जातात, भाऊ ऑटो चालवतो, ऑटो चालवून जे काही त्याला रोजमजुरी मिळते त्याच्यातून तो आपल्या भावाचं शिक्षण पूर्ण करतो, कुटुंबाचं भरणपोषण आणि आपल्या भावाच्या शिक्षणाला पैसे लावून कुठेतरी एक अपेक्षा असते की माझं तरी नसेल चांगलं, किमान माझ्या भावाचं तरी चांगलं व्हावं, माझा भाऊ तरी सरकारी नोकरीमध्ये असावा, असं एक स्वप्न उराशी असतं. जे आई वडिलांच्या हातात रोज ऊसाचं कोयता आहे, कुठेतरी त्या आई वडिलांच्या डोळ्यांना सुद्धा आशा लागलेली असती की एक दिवस माझं लेकरू सुटाबुटामध्ये वर्दीमध्ये मला पाहायला मिळेल, त्यासाठी माझ्या हातातून रोज रक्ताच्या धारा वाहिल्या, ऊसाचं पाचड लागून तरीही चालतात, पण माझ्या लेकराला मात्र वर्दी घालायला मिळावी आणि या समाजाची सेवा करायला मिळावी, हे स्वप्न आई वडिलांनी उराशी बाळगलेलं. आईला शब्द देऊन गेलेलं लेकरू, आई मी येताना वर्दीमध्ये येतो, आज त्या आईच्या काळजाचा काय ठसा असेल किंवा आज त्या आईच्या काळजाला काय वाटत असेल की आज माझं लेकरू वर्दीमध्ये परत येणार होतं, पण शेवटी त्याचं पार्थिव आलं. बरं ते पार्थिव सुद्धा अशा पद्धतीने या प्रशासनाने आणलं. मग या प्रशासनाने भरती प्रक्रिया दरम्यान नेमक्या काय चुका केल्या? आता ही भरती प्रक्रिया आहे की हत्याकांड चालू आहे? तर खरोखर तर हे हत्याकांड चालू आहे. शिक्षक भरती दरम्यान सुद्धा यांनी असंच केलेलं आहे. आज अनेक समाज बांधवांनी प्रश्न उपस्थित केले जे करणं आवश्यक होतं.
समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक समाज बांधवांनी हे प्रश्न उपस्थित करणं आवश्यक आहे, कारण की बीड जिल्ह्यासाठी एकशे चौऱ्याहत्तर जागा दाखवल्यात आणि त्या ठिकाणी बारा हजार ते वीस वीस हजारापर्यंत विद्यार्थी तिथे लाईनला लागलेले आहेत भरतीसाठी. ही किती शोकांतिका आहे. अरे एकशे चौऱ्याहत्तर जागा जर काढताय ना तुम्ही, दीडशे काढत असाल, दोनशे काढत असाल, दोनशेच्या वर तर तुम्ही काढल्याही नाही, तर मग एखाद्या जिल्ह्यात सपोज जर तुम्ही दोनशेच जागा काढलेल्या आहेत तर तिथे वीस हजार विद्यार्थ्यांची काय घे फॉर्म भरून घ्यायची गरज आहे तुमची? तुम्ही वीस हजार जागा काढत असाल तरच वीस हजार विद्यार्थ्यांचे फॉर्म भरून घ्या, अन्यथा त्यांची फीस तुम्ही कोणत्या बेसवरती ओढून घेता, कोणत्या गोष्टीवरून त्यांना इतकं धावायला लागता? आता जर आपण दीपक ज्या भरतीमध्ये गेला बीड जिल्ह्याच्या, तेथील जर पाहिलं तर त्याला सोळाशे मीटर धावायला लावलेलं आहे. त्याच्यासाठी जो टायमिंग दिलेला आहे त्या टायमिंगचा आणि त्या धावण्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर अगदी चित्ता किंवा हरिण ज्या पद्धतीने धावतात ना त्या पद्धतीने किंवा तेवढ्या वेगाने यांनी आपल्या ह्या आपल्या मुलांना, आपल्या लेकराबाळांना धावायला लावत आहेत. ही भरती प्रक्रियेची जी यंत्रणा आहे, ही प्रशासकीय यंत्रणा, अरे हे चित्ता असतील, हे वाघ असतील, हे हरिण असतील, हे वन्य प्राणी आहेत. या वन्य प्राण्यांना तुम्ही पोलिसांची वर्दी घालून टाका आणि त्यांनाच नोकरीमध्ये घ्या, सेवेमध्ये रुजू करून. अरे प्राण्यांसारखं लेकरांना का धावायला लावता? वन्य प्राण्यांसारखं तुम्ही लेकरांना धावायला लावणार? अरे तळागाळातले गोरगरीब कुटुंबातले त्यांचं भरणपोषण करतानाच त्यांच्या आई वडिलांचे किती नाकीनऊ आलेले असतात, कारण नीटसी गावाकडे कुणालाही शेती नाही, त्या शेतीला पुरेसं पाणी नाही, अनेक कुटुंब बहुसंख्य कुटुंब कुटुंब भूमी आहेत म्हणून त्यांना ऊसतोडीच्या कामाला जावं लागतं. घरामध्ये मोठाले भाऊ बहीण असतील तर त्यांचं शिक्षण पैशाविना थांबलेलं आहे आणि म्हणून त्या भावावर सुद्धा ऑटो चालवण्याची वेळ आलेली आहे. कुठेतरी त्या ऑटो चालवण्याच्या पैशातून दुसऱ्या लेकराला नोकरी मिळवून द्यावं म्हणलं तर त्याच्या डायरेक्ट जीवावरच बेतली ही भरती प्रक्रिया. मग काय चुका केल्या यांनी, ह्या प्रशासनाने चुका काय केल्या? तर आता बघा, इतका उन्हाळ्याचा दिवस चालू झालेला आहे, यांनी थंडीचे सगळे महिने जाऊ दिले. कशामध्ये जाऊ दिले थंडीचे महिने? यांनी थंडीमध्ये आयस आरामात काय केलं? आयस आरामात यांनी नगरपालिकेच्या निवडणुका, नगर परिषदांच्या निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका आणि राहिल्या सुहिल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका यांनी आयस आरामात थंडीमध्ये घेतल्या. लाडू खाऊन, काजू बदामचे, दिवाळीचे लड्डू खाऊन, अर्ध्यांनी दिवाळीचा उष्टा फराळ लोकांच्या घरी नेऊन दिला मत मतदारांच्या, हे घ्या हे घ्या तुम्हाला फराळ, आम्हाला लई प्रेम आहे तुमच्यावरती, घ्या फराळ. कशासाठी? तर आता इलेक्शन आले आणि आम्हाला मतदान घ्या, मुठभर चिवडा घ्या, एक करंजी घ्या, एक लाडू घ्या ना, आम्हाला मतदान द्या. याच्यामध्ये यांनी थंडीचे दिवस घातले आणि मग यांनी थंडीच्या दिवसामध्ये भरती प्रक्रिया का केली नाही?
आतापर्यंत जेवढे प्रशासकीय अधिकारी आहेत या भरती भरती प्रक्रियामध्ये आणि शासकीय यंत्रणा जी आहे, गृह खातं असेल, तुम्हाला अजून एवढंही तुमच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला नाही का की इतक्या उन्हाळ्यामध्ये, उन्हाच्या दिवसामध्ये दुपारी भर बारा एक दोनच्या दरम्यान लेकरांना पळायला कसं लाव सोळाशे सोळाशे मीटर पर्यंत कसं काय पळतील लेकरं? वन्य प्राणी सुद्धा शिकारीसाठी थंड्या वातावरणात बाहेर निघतात, भर उन्हामध्ये बाहेर पडत नाही तो कुठलाही वन्य प्राणी. जी अक्कल वन्य प्राण्यांना आहे ती अक्कल अजून आमच्या ह्या प्रशासकीय यंत्रणेला आलेली नाही. आणि हे पगारी घ्यायला बसले तीन तीन लाख, कोणत्या बेसवर यांना घबाड दिल्या जाते? तीन तीन आणि दोन दोन लाख आमच्या लेकरांचे जीव घेण्यासाठी दिले जाते. तुम्हाला सकाळी चार वाजता लेकरांना ग्राउंडवर बोलवता, पाच वाजता ग्राउंडवर बोलवतात, तेव्हापासून डांबून ठेवतात इथं त्यांना आणि दोन दोन वाजता पळायला लावता भर उन्हामध्ये. मग सकाळपासून तुम्ही करतात काय? अरे ज्या लेकराला पाच वाजता ग्राउंडवर तुम्ही बोलवता ते लेकराला घरी किती वाजता उठावं लागत असेल झोपेतून, आणि त्यांच्या गावाहून तुमच्या त्या ग्राउंड पर्यंत त्याला पोहोचायचं, तो येत कसा असेल? बॅगा अशा बाहेर कुत्र्याला फेकतात भाकरी तशा बॅगा फेकतात लेकरांच्या ग्राउंडच्या बाहेर. त्यांच्यामध्ये त्यांचे कितीही महत्वाचं काही असेल तर तुम्हाला काही घेणं देणं नसतं. त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा तिथं उभं राहायला जागा ठेवत नाही तुम्ही. बॅगा फेकून द्यायच्या, त्यांच्या खाण्याची सोय नाही, पाणी पिण्याची सोय नाही, त्यांना कुठले फ्रूट दिल्या जात नाही, त्यांना कुठली साधी पिठलं भाकरी सुद्धा दिल्या जात नाही. एवढी अवकात प्रशासनामध्ये आणि आमच्या सरकारमध्ये नसते. आणि इथे मात्र भावी पोलीस निर्माण करायचे ह्यांनी कार्यक्रम आखतात कुठल्या बेसवर? अरे वारकरी दिंडी घेऊन आले निसते रामकृष्ण हरी म्हणत तर त्यांच्या भाकरीची सोय आपण करू शकतो. लाखोंच्या संख्येने वऱ्हाड येतं लग्नामध्ये, त्यांच्या जेवणाची सोय आपण करू शकतो. आणि मग आपल्या लेकरं बाळ जेव्हा भरतीसाठी येतात तिथे तुम्ही जेवणाची नाश्त्याची सोय करू शकत नाही. सप्ताहामध्ये अन्नाच्या अशा पत्रावळ्याच्या पत्रावळ्या ट्रॅक्टरनं अन्न वायाला जातं आणि भरती प्रक्रियेमध्ये आपलेच लेकरं बाळे उपाशी राहिल्यामुळं मरण मृत्यूला सामोरे जातात. अरे मरण पत्करावं लागलं लेकराला, याची कुठेतरी जाणीव असू द्या. समाजाने सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे. अरे जिथं भरती प्रक्रिया आहे तिथं समाजाने तिथं गेलं पाहिजे अन्न पाणी घेऊन आणि तिथं त्या लेकरांना खायला दिलं पाहिजे. इकडं सप्ताहामध्ये आणि लग्नामध्ये पत्रावळ्या ट्रॅक्टरनं वाटून काय फायदा आहे? अरे जिथं भुकेले आहेत तिथं अन्न गेलं पाहिजे तर अन्नदानाचं पुण्य आहे, नाहीतर अन्न नाश जिथं केलाय तिथं पाप आहे. भले इकडे कितीही करोडो रुपये खर्च करून तुम्ही अन्नदान करत असाल, काही अर्थ नाही. आज एका लेकराच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, त्याला पुरेसं पाणी मिळालं नाही आणि म्हणूनच त्याच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन झालेलं आहे.
शरीरामध्ये पाणी नसेल तर काय होणार? आणि म्हणून तिथं पाण्याची सुद्धा व्यवस्था प्रशासकीय यंत्रणा आणि सरकार करू शकत नसेल तर आज आमची ही जी सिस्टम आहे राज्य शासन चालवण्याची ही कुठल्या थराला पोहोचलेली आहे बघायचं. आणि प्रशासकीय लोक तर असे असतात, ही यंत्रणा हे स्वतःच्या खिशातून दोन रुपयाचं पाण्याचा ग्लास सुद्धा नेऊन देऊ शकत नाहीत मुलांपर्यंत. इतके घरी ये ना, यांच्या घरी सांभाळलेले कुत्रे असतात, दारात बांधलेले गेट जवळ, घरात त्यांच्या बायकोच्या सोफ्याजवळ, त्यांच्या टीव्ही जवळ फिरतात ते कुत्रे असे घरानं इकडं तिकडं इकडं. त्यांच्या बायका दिवसभर त्यांना हजार हजार रुपयाची आईस्क्रीम खायला टाकते यांच्या पगारातून, पण हे यांच्या पगारातून भुकेल्या लेकरांना दोन रुपयाचा ग्लास भरून पाणी नेऊन देऊ शकत नाही. मरता का तुम्ही तिथं? पाण्याच्या कॅन जर उपलब्ध करून ठेवल्या, एखादा टेम्पो भरून जागजागी तिथं दोन ग्लास ठेवले पाणी पिण्यासाठी, लेकरं वंजुळी नाही पितील तुम्हाला ग्लास नसेल भेटत नाही तर. लेकरांना किमान वाट्या घेऊन येण्याची तरी तिथं त्यांना परवानगी ठेवत जा, मग लेकरं वाट्या घेऊन येतील, पाणी पितील, तेही तुम्ही ठेवत नाही. अरे जेवढी प्रशासकीय यंत्रणा असते ना, घरून किमान भाकरी तर घेऊन येत जा, येता येता बायकोला म्हणा दोन टाकून देत जा, जास्त पिठलं भाकरी देत जा लेकरांना तिथं खायला. तुमच्या घरी कुत्र्यांना आईस्क्रीम खाऊ घालता तुम्ही, घर घरी तुमच्या फ्रीज असे कोंबून भरलेले असतात फळांनी. सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जर तिथे घरचे दोन दोन फ्रूट काढून आणले असते तर आज या लेकरांचे जीव गेले नसते. या लेकरं किती गरीब घरातून येतात भरती प्रक्रियेसाठी, श्रीमंत घरातले लेकरं येत नाहीत पोलीस भरतीसाठी. आलेलं मंत्र्याच्या एकाही मंत्र्याचं पोरगं नव्हतं पोलीस भरतीसाठी आलेलं, किंवा एकाही आमदार किंवा खासदाराचं लेकरू नव्हतं तिथं पोलीस भरतीसाठी आलेलं. हे सगळे गोरगरिबांचे, शेतमजुरांचे, कामगारांचे लेकरं पोलीस भरतीसाठी आलेले असतात, पण त्याची तुम्हाला जाणीव नसते. एक गरीब मरतो ना तर तो जसा काही श्रीमंताच्या नाश्त्यासाठी मेलेला आहे. ही अवस्था आज आपल्या देशाची झालेली आहे. काहीच वाटत नाही. जेव्हा त्या लेकराचा मृत्यू होतो तेव्हा एक प्रशासकीय अधिकारी तिथं जात नाही, तहसीलदार, कलेक्टर यांची काहीच जबाबदारी नाही का एस पींची? हे सगळे तिन्ही चोर तिथं जायला पाहिजे असतात ना. अरे आम्ही हे का जात नाहीत तिथं? तिथं जायचं, त्यांच्यासोबत घरी तुम्हाला प्रशासकीय गाड्या असतात, तात्काळ त्याला त्या दवाखान्यात हलवायला पाहिजे असल्या गाड्यांमध्ये. कितीतरी वेळानं त्याला सलाईन लावल्यानंतर पुन्हा दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये किंवा सरकारी हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकलं जातं. नंतर सांगलं जातं की त्याला मृत्यूमुखी घोषित केलेला आहे म्हणून, आणि नंतर त्याच्या भावाला बोलवून डायरेक्ट मृतदेह दिला जातो. दहा दहा हजार रुपये अँब्युलन्सवाला मागतो. सरकारी अँब्युलन्स कशासाठी आहेत? आणि जर सरकारी अँब्युलन्सवालेही इतकाला पैसा मागत असतील किंवा सरकारी अँब्युलन्समध्ये नेण्याचं सोडून तुम्ही दहा हजाराचं काय मध्येच काढलं तरी त्यांच्या कुटुंबाकडून पाच हजार घेतो. म्हणजे मे माणूस मेलं तरी पैसे कमवायचा धंदा ही प्रशासकीय यंत्रणा सोडत नाही. हे मेलेल्या माणसाचं सुद्धा टाळूवरचं लोणी खात बसलेली ही प्रशासकीय यंत्रणा आहे ना, अशी यंत्रणा बरखास्त करणे सगळ्यात जास्त सोयीस्कर असतं. कारण की आता सगळ्यात महत्त्वाचे समाज बांधवांनी प्रश्न निर्माण केलेत की एकशे चौऱ्याहत्तर जागांसाठी इतक्या विद्यार्थ्यांना बोलवलं का तुम्ही म्हणून. हे असे गुंड पोसायचे आहेत ना आपल्याला दोन दोन लाख रुपये देऊन, आणि म्हणून इतक्या तुटक्या जागा काढल्या जातात आणि यांचं भरण पोषण केलं जातं. ही जीवघेणी भरती प्रक्रिया किती दिवस आणखी ठेवायची आहे? थंडीच्या दिवसामध्ये भरती प्रक्रिया केली नाही, ऐन उन्हामध्ये भरती प्रक्रियेला बोलवलं का म्हणून बोलवलं? आणि आता एखाद्याचा जीव गेल्यानंतर जेव्हा समाज रस्त्यावरती उतरतो, तळागाळातून आवाज उठवला जातो, तेव्हा म्हणतात आम्ही उद्यापासून आता वेळापत्रक चेंज करू. मग हे आधीच का तुमच्या डोक्यात प्रकाश पडत नाही? आधी करायला पाहिजे ना. तुमच्याकडे तज्ज्ञ समिती असती, तुमच्याकडे सुज्ञ समिती असती, तुमच्याकडे ज्ञानवान समिती असती, आणि नुसतंच म्हणता ही समिती इकडून तिकडं चालली, तिकडून इकडं गेली, इकडून तिकडं काम केलं. काय करतात ह्या वेगवेगळ्या समित्या तुम्ही तज्ज्ञांच्या सुज्ञांच्या करता? ह्यांना अगोदरही वेळापत्रक कळालं नाही का? दोन दोन तीन तीन वर्षांनी एकदा भरती प्रक्रिया काढता, कधी पाच वर्षांनी काढता, आणि त्या पाच पाच वर्षे पाच पाच लाख विद्यार्थ्यांना नुसतं सकाळी धावायला लावता, पळायला लावता. त्यांच्यामध्ये जी ताकद असते ना या देशाच्या तरुणांमध्ये, ही नुसती डायेमूड बायेमूड इकडं मूड तिकडं मूड याच्यातच तुम्ही खर्च करायला लावत आहेत. म्हणजे या देशातल्या तरुणांमध्ये डोंगराला सुद्धा पाझर फोडण्याची, पहाडाला सुद्धा पाझर फोडण्याची जी ताकद आहे ना, ती फक्त तुम्ही सकाळी धावायला लावून एनर्जी सगळी त्यांची खर्च करत आहे. आणि नोकरी किती दे-, जणाला देणार आहे? म्हणजे तिथल्या बारा हजार ते वीस हजार मुलांना तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये इतकं पळायला लावलं, इतकं पळायला लावलं आयुष्यभर, आणि शेवटी दिलं काय त्यांना? त्यांचा जीव घेतला. दुसरं काय प्रमाणपत्र दिलं त्यांच्या आई वडिलांना तुम्ही? डायरेक्ट त्यांची मृत्युमुखी पडलेली बॉडी नेऊन दिली त्यांच्या हातामध्ये. हे प्रमाणपत्र आहे त्यांच्या आई वडिलांच्या मेहनतीचं. आणि एकही प्रशासकीय अधिकाऱ्याला थोडंही काहीच वाटलं नाही जीवाला की तिथं जायला, सांत्वन करायला सुद्धा. जेव्हा समाजातील सामाजिक कार्यकर्ते तिथं जातात, आवाज उठवतात, तेव्हा कुठेतरी यांना ऐकायला येतं थोडंसं, हा काल भरती दरम्यान एका विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला वाटते आपल्या चुकीमुळं, तेव्हा यांना. पण हे असे मठ्ठ बसलेले यांच्यावर काही फरक पडत नाही, कारण की यांचे खिसे इकडून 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 असे टंब भरलेले असतात आणि यांनी नियोजनपूर्वक जागा आधीच भरलेल्या असतात. एकशे चौऱ्याहत्तरला एकशे चौऱ्याहत्तर जागा आधीच भरलेल्या गेलेल्या असतात. नंतर उगं हे फक्त लेकरांना त्या डावे मूड बावे मूड पळायला लावतात, बाकी यांचं काहीही नसतं. आणि यांची इथल्या युवकांची एनर्जी मात्र भरतीच्या नावाखाली अशीच हे खर्च करत आहेत. हे एक षडयंत्र आहे भरतीच्या नावाचं. बस यांनी डीएड बीएड झालेले विद्यार्थ्यांचं सुद्धा असंच वाटोळं करून टाकलेलं आहे. आणि जे बारावी आणि ग्रॅज्युएशन मध्ये लेकरं आहेत त्यांना सुद्धा या पोलीस भरतीच्या नावाखाली यांनी हत्याकांड आणि हे एक षडयंत्र चालू केलेलं आहे. हे षडयंत्र विद्यार्थ्यांनी ओळखलं पाहिजे. विद्यार्थी आणि पालक या देशातला जागृत असला पाहिजे. हे जेव्हा अशा जागा काढतात ना एकशे चौऱ्याहत्तर, तर याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे. एकाही विद्यार्थ्यांनी भरती प्रक्रियेसाठी नाही गेलं पाहिजे. यांनी एकशे चौऱ्याहत्तर काढलेत ना, फॉर्म भरलेले विद्यार्थी किती आहेत? बारा हजार. मग बारा हजारच जागा असल्या पाहिजे तरच आम्ही भरती प्रक्रियेसाठी येऊन, अन्यथा येणार नाही. कारण की का येणार आम्ही? यांनी मुठभर जागा भरून मुठभर लोकांनाच पोसत आहेत, दोन दोन लाख पगारी देऊन, चार चार लाख पगारी देऊन. आणि ते मग ते काय करतात, आणखी पैशाचा जोश जास्त असतो, जोर त्यांच्यामध्ये ताकद, आणखी भ्रष्टाचार करण्याची ताकद त्यांची वाढते. जेव्हा हे कामाचं आणि वेतनाचं डिसेंट्रलायझेशन करतील तेव्हा या देशातला भ्रष्टाचार आणि बेरोजगारी आपोआप खतम होईल. तेव्हा आणि विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेमध्ये स्वतः एस पी सांगतात की आम्ही या ठिकाणी मॉडेल यंत्रांचा उपयोग केलेला आहे, त्यांच्या शरीराला आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चिप लावलेल्या आहेत त्या मोजमापासाठी. कशाला चिप? तुमच्याकडे एवढी मनुष्यबळ यंत्रणा आहे ना, एवढाले लठ्ठा अधिकारी, त्यांना दोऱ्या धरायला लावा ना, त्यांना कशासाठी निसतं? त्यांना एका जागेवर बसून रिमोट सारखं तिथे एकाच जागेवर बघायचं कोण किती धावलेलं आहे. अरे ह्या चिप लावून सुद्धा घात होतो. यंत्र आहेत ते, शरीराला जेव्हा तुम्ही एखादी यंत्र चिटकवता त्या यंत्राचा परिणाम सुद्धा त्या शरीरावरती होतो आणि म्हणून अशा प्रकारचे हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकतात. तुमच्याच्याने जर अन्न पाणी विद्यार्थ्यांना पुरवणं होत नसेल आणि वेळापत्रकांचं नियोजन होत नसेल तर विद्यार्थ्यांनी बहिष्कार टाकला पाहिजे. का विद्यार्थ्यांनी त्या उन्हामध्ये भरती प्रक्रियेसाठी उतरले? सर्व विद्यार्थ्यांनी संघटित व्हायचं ना. कुठल्या तरी चौरे एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांना वाटतं की हा मी त्या एकशे चौऱ्याहत्तर मध्ये असला पाहिजे. हे थोतांड आहे. क्लासेसवाल्यांनी सुद्धा असं थोतांड शिकवणं बंद केलं पाहिजे की वीस हजार जा आणि शिकवतात त्यांना की एकशे चौऱ्याहत्तर म्हणजे आपला नंबर आहेच आणि आपला नंबर असलाच पाहिजे, असं शिकवणं सुद्धा बंद झालं पाहिजे समाजातून. का तुम्ही विद्यार्थ्यांना उलट शिकवायलेत? का तुम्ही चॉकलेटचे स्वप्न दाखवायले? जे चॉकलेट तोंडात टाकल्यानंतर चघळल्यानंतर शेवटी संपणारच आहे, त्याचं स्वप्न तुम्ही दाखवू नका. असं काहीतरी निरंतर आणि शाश्वत असलं पाहिजे असं स्वप्न आणि अशी कामगिरी करून घ्या विद्यार्थ्यांकडून आणि अशा नोकऱ्या त्यांना द्या, असं काम त्यांच्या हाताला द्या. भले त्यांना एक लाख महिन्याला पगार नसला तरी चालेल, पण त्यांना दहा हजारच महिन्याला पगार असला तरी चालतो, पण ती नोकरी त्याची शाश्वत असली पाहिजे आणि त्याच्या हाताला पुरेसं काम असलं पाहिजे. अशा प्रकारच्या नोकरी भरती प्रक्रिया काढल्या पाहिजे. जे चॉकलेटचे स्वप्न दाखवणं क्लासेसवाल्यांनी आणि समाजातील लोकांनी आणि प्रशासनाने सुद्धा बंद केलं पाहिजे. आता राहिला प्रश्न लोकप्रतिनिधींचा. लोकप्रतिनिधी निवडणुकांच्या काळात एवढे श्रीमंत होतात, एवढे श्रीमंत होतात, कुठं साड्या वाट, कुठं सोन्याचे मणी, कोणीकडे कोंबड्या, कोणीकडे डुकरं, कोणीकडे कुत्रे, कोणीकडे धाबे, कोणीकडे दारूचे ट्रक, कोणीकडे ड्रगचे ट्रक. इतकं तुम्ही वाटता, इतकं तुम्ही श्रीमंत होता आणि ह्या सात आठ हजार दहा बारा हजार विद्यार्थ्यांना अन्न पाण्याची सोय तुम्ही करू शकत नाही का लोकप्रतिनिधी म्हणून? फारच तुम्ही श्रीमंत आहेत ना, या बोटात अंगठ्या, या बोटात अंगठ्या, लाखो रुपयाचा चष्मा, इकडं दादान तिकडं कोणून, तिकडं दादीन, इकडं ताईन, इकडं भाऊन, इकडं भैयान, इकडं आई साहेबन, इकडं ताई साहेबन, हे सगळे मिळून तुम्ही या लेकरांना साधी पिठलं भाकरी देऊ शकत नाही का? तुमचे एवढाले हजार हजार एकरचे मळे आहेत, कुठं तुमचे ड्रॅगन फ्रूट आहेत, कुठं मोसंबीच्या बागा आहेत, कुठं संत्र्यांच्या बागा आहेत, कुठं रताळांच्या बागा आहेत. या लेकरांना तिथं काहीतरी खाण्याची, फराळाची, फ्रूटची व्यवस्था करत जा लोकप्रतिनिधींनी. एवढी तरी जबाबदारी वाटून घ्या. त्या ठिकाणी तुमचे लेकरं जेव्हा लंडनला जातात तेव्हा त्यांच्यासाठी किती खायची सोय गाठोडे बांधून दिलेले असतात, विमानात किती व्ही आय पी सोय असते. आणि गोरगरिबांचे लेकरं जेव्हा तिथं येतात त्यांना घरूनही आणू देत नाही, कारण त्यांच्या बॅगमध्ये जे ठेवलेलं असते त्या बॅगा तुम्ही फेकून दिलेल्या असतात आणि तुम्ही अन्न पाण्याची सोय करत नाही. मग हे लेकरं मरणार नाहीत तर काय होणार, यांच्या जीवावर बेतणार नाही तर काय होणार? म्हणून प्रशासन, शासन आणि समाज या सगळ्यांनी भरती प्रक्रियेदरम्यान आपापल्या जबाबदाऱ्या वाटून घेतल्या पाहिजेत. आणि दीपक भाऊ जो आज आपल्यातून निघून गेलेला आहे त्याच्या कुटुंबाला आणि या दुःखातून सावरण्याची ईश्वराने शक्ती देवो. ईश्वरचरणी हीच प्रार्थना आहे की कुटुंबाची कुटुंबाला जास्तीत जास्त ईश्वराने शक्ती देऊन आपणही त्यांच्या दुःखामध्ये सर्व समाज सहभागी आहोत. ईश्वरचरणी प्रार्थना की दीपक भाऊंना श्रद्धांजली आहे. जय हिंद, जय भारत.